आज आपण दसरा स्पेशल अगदी खवा मावा काहीही मिल्क पावडर न वापरता अगदी पारंपरिक पद्धतीने रवाळ दाणेदार अशी बासुंदी बघणार आहोत. अगदी ही पारंपरिक रेसिपी आहे, फक्त साखर आणि दुधाचाच इथं वापर केलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Pooja, yummy cooking with पूजामध्ये आपले स्वागत आहे. तर साधारण इथं मी फुल फॅट मिल्क असं दीड लिटरचं दूध घेतलेलं आहे. म्हणजे हे तापवलेलं दूध नाही आहे, कच्चं पिशवीतनं डायरेक्ट दूध घेतलेलं आहे. आता क कढईमध्ये काढताना पहिल्यांदा इथं मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे, म्हणजे कढईला दूध अजिबात चिटकणार नाही. आता हे दूध आपल्याला तापवून घ्यायचं आहे. साधारण दीड लिटरच्या दुधापासून आपण ही बासुंदी तयार करून घेणार आहोत. आता मी गॅसवर ही कढई ठेवलेली आहे. साधारण ह्याला एक थोडीशी उकळी येऊस्तोपर्यंत आपल्याला हे तापवून घ्यायचं आहे. उकळी येतानाच आपण थोडीशी केशर घालायची आहे, म्हणजे दुधाला किंवा बासुंदीला छान असा कलर येतो. आता हे आपल्याला उलातण्यानं किंवा लाकडी चमच्यानं हे आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे. इथं पळी वापरू नका, असा हा उलातणं वापरा, म्हणजे जी कढई कढईच्या कडेला जी साय साचली जाते ती आपल्याला ही दुधात मिक्स करून घ्यायची आहे. साधारण हे आपल्याला तीस ते चाळीस पर्सेंटेज आटवून घ्यायचं आहे, म्हणजे ती एकसारखं छान असं रवाळ टेक्स्चर येईल. आता हे सतत आपल्याला हलवत राहायचं आहे, म्हणजे बुडाला दूध आहे ते चिकटणार नाही किंवा खरपूस असं लागणार नाही. कारण जर गॅस मोठा असेल तर तो एकसारखं आपल्याला हलवत राहायला लागेल, नाहीतर मग तो बासुंदीला खरपूस असा वास राहील. तुम्ही वेलची किंवा जायफळ घातलं तरी तो वास जात नाही. आता इथं मी मोठ्या गॅसवरच हे सतत हलवत राहते. बघूया आपल्याला किती वेळ लागतो ते. आता ही कढईची जी साय आपल्याला आलेली असते ती या दुधातच मिक्स करून घ्यायची, म्हणजे ते छान असं दाटसर तयार होतं. आता दुधाला बघू शकता किती छान अशी उकळी आलेली आहे आणि साधारण एक वीस टक्के तर आटलेलं आहे. अजून थोडंसं आपण आटवून घेऊया. आणि कलरसुद्धा बघू शकता, हलकंसं पिवळसर रंग आलेला आहे केशरमुळे. आता अजून थोडं आपण आटवून घेऊया. साधारण हे निम्म्यापेक्षा जास्त दूध राहायला पाहिजे एवढं आटवून घ्यायचं आहे. हे आटवतानाच कढईची जी साय असते ती मिक्स करून घ्यायची. पूर्वीच्या काळात ही असंच बासुंदी घरच्या घरी तयार करत होते, त्यात खवा किंवा मावा अजिबात वापरत नव्हते, मिल्क पावडर तर नाहीच नाही. तर ही खरवडलेली बासुंदीसुद्धा म्हणू शकता. अगदी छान आणि मस्त अशी घरच्या घरी कमी साहित्यात होऊ शकते. आणि कलरसुद्धा बघू शकता किती छान आलेला आहे. आता इथं बघू शकता एक साधारण तीस ते चाळीस टक्के आटलेली आहे. जास्त आपल्याला ही रबडीसारखी घट्ट नाही करायची, हलकीशी पातळच ठेवायची आहे. त्यामुळं मी आता ह्याच्यात एवढीच बासुंदी ठेवणार आहे. जास्त पात घट्ट किंवा जास्त आटवायची गरज नाही आहे. त्यामुळे आत्ताच ह्याच्यात मी ड्रायफ्रूट्स ॲड करते. हा ऑप्शनल आहे. तर ह्याच्यात मी काजू आणि बदामाचे काप घातलेले आहेत आणि साधारण एक वाटीभर साखर घालत आहे. म्हणजे दीड लिटरला एक वाटीभर म्हणजे साधारण ही शंभर ग्रॅम साखर असेल तर तेवढी इनफ आहे. जास्त गोड पण नाही, जास्त सपक पण नाही. आणि दूध आटल्यामुळे दुधाला ऑलरेडी गोडवा असतोच आटल्यामुळे, त्यामुळे एवढी साखर पुरेशी आहे. तुम्हाला जर जास्तच गोड आवडत असेल तर थोडीशी ॲड केली, एक दोन चमचे ॲड केली तरी चालेल. आता साखर घातल्यानंतर साखरेला थोडंसं पाणी सुटतं, त्यामुळे हे परत पाणी थोडीशी पातळ होते. तर थोडंसं अजून एक पाच मिनटं आपण आटवून घेऊया. म्हणजे साधारण मी ही पंधरा ते वीस मिनटं दूध आटवलं आणि त्याच्यानंतर साखर घातल्यानंतर परत पाच मिनटं, म्हणजे साधारण टोटल वीस मिनटं आटवलेलं आहे. आता थोडा वेळ अजूनसुद्धा मी गॅस चालूच ठेवणार आहे. साखर पूर्णपणे त्यात मिक्स झाली पाहिजे आणि दूध पण थोडंसं आटलं गेलं पाहिजे. आता साधारण हे चाळीस टक्के दूध आटलं गेलेलं आहे आणि आता ह्याच्यात एक चमचाभर वेलची पावडर आणि जायफळ पावडर मिक्स आहे ही घातलेली आहे. जेव्हा आपण गॅस बंद करतो तेव्हाच मी ह्याच्यात वेलची आणि जायफळ पावडर ॲड केलेली आहे, म्हणजे त्याचा वास आहे, सुगंध आहे तो तसाच बासुंदीला टिकून राहतो. इथं बघू शकता कलर पण छान आलेला आहे आणि दाटसर रवाळ अशी ही बासुंदी तयार झालेली आहे. अगदी घरच्या घरी दूध आणि साखरेचा वापर करून ही मस्त रवाळ बासुंदी तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा या दसऱ्याला अशी बासुंदी नक्की ट्राय करा. आणि अगदी ही पारंपरिक रेसिपी आहे, नाहीतर मग आता खवा मावा वापरूनसुद्धा बासुंदी तयार करू शकतो. पण घरच्या घरटी कमी साहित्यात ही अगदी वीस ते पंचवीस मिनिटात ही बासुंदी तयार होते. कशी वाटली आजची रेसिपी नक्की कॉमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विज विसरू नका. आणि कॉमेंटसोबत अजून एक नवीन फीचर्स ॲड झालेला आहे हाईप, त्याला पण एक पॉईंट देऊन जावा, म्हणजे तो भरपूर लोकांपर्यंत व्हिडिओ पोचला जाईल. Thank you.